भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय वडपे येथे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. यावेळी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सोबत ग्रामस्थ व शाळेतील लहान लहान मुले यांच्या विशेष उपस्थितीमध्ये प्रजासत्ताक दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देखील व्यक्त केल्या.
लोकशाहीची मूल्य आज आपण 1950 साली या भारत देशामध्ये सुरुवात झाली आणि आपण खऱ्या अर्थाने प्रजेचं राज्य या देशावर आलं. या निमित्त सर्व देशवासियांना तसेच माझ्या ग्रामस्थांना सर्वांना माझ्या माझ्या परिवाराच्या वतीने आणि ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा हा सण साजरा केला जातो आणि केलाच पाहिजे. पुन्हा एकदा सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवस हा आपल्या सर्व भारतीयांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो आणि सर्वांना, सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्यासाठी, गावासाठी एक गर्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याला संत गाडगेबाबा महाराज स्वच्छता पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांनी आपापली स्वच्छता ठेवली, त्याबद्दल सर्वांचे आभार आहे.
आम्ही भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्यास न्याय, विचार यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत. जय संविधान. वंदे भारत माता की, भारत माता की.
झेंडा पण असं पडतो ना तुला. असा हा, खाली आहे, खाली आहे. भारत माता की जय. भारत वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की.
विद्यार्थी शांत राहायचे. गुरुच्या आजच्या या मंगलदिनी आपल्या राष्ट्रीय सणानिमित्त आपण सर्वजण येथे जमलेलो आहात. भारत देशाचा हा राष्ट्रीय सण आहे आणि या सणासाठी येथे उपस्थित आपल्या गावचे सन्माननीय सरपंच उपस्थित आहे. या अंगणवाडी सर्व सेविका, त्यांच्या मदतनीस, तसेच आशा वर्कर ताई आणि आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या शाळेचे विद्यार्थी, आपल्या गावातील सर्व माजी विद्यार्थी आणि या कार्यक्रमास उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आपण सर्व येथे जमलेलो आहात. सर्वांचं आजच्या ह्या मंगलदिनी मी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आपल्या ह्या आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमास आपण सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मी सुरू कर.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. आता सर्वांनी आजचा आपला जो महत्वाचा दिवस आहे की जे राज्य आलं त्या राज्यातील आणि त्याचं त्या संविधानाचं उद्देशिकेचं वाचन आपण आता करणार आहोत. मी म्हणेन, माझ्या मागे सर्वांनी म्हणायचे. सावधान.